हा.
शरदचे अकाली जाणे संपूर्ण गावाला धक्का देऊन गेले होते. सगळ्यांशी प्रेमाने वागणारा, अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना हवा हवासा वाटणारा शरद तापाचे निमित्त होऊन गेला. मला फोन आला तसा गाडीत बसलो. गाडीत बसल्या बसल्या विचार करू लागलो, असं शरदच्या बाबतीत का घडलं असेल? कायम सगळ्यांची काळजी करणारा शरद स्वतःचीच काळजी घ्यायला विसरला की काय? कॉलेज संपून एकच वर्ष झालं होतं. मी मुंबईला आलो आणि तो गावीच राहिला. तेव्हा तो पहिल्यांदा शालिनीच्या प्रेमात पडला. तिथपासून ते अगदी परवापर्यंत तिचेच कौतुक सांगत होता. तिचे काय होईल आता? सगळेच अनाकलनीय होते. त्याच्या आठवणीने जीव व्याकुळ होत होता. शेवटी जीवाभावाचा मित्र गमावला होता मी. सकाळी आठ वाजता घरी पोचलो. थोडा वेळ बसून राहिलो. जाऊन काय करू? गेलेल्या मित्राचे कलेवर पाहू? पाहावेल का आपल्याला? शेवटी तसाच उठलो आणि शरदच्या घराकडे निघालो. वाटेत माझे बाबा भेटले. त्यांचा चेहरा बघून रडूच कोसळले मला. शरदचे बाबा आणि माझ्या बाबांची खास मैत्री होती. शरदच्या कुटुंबाला आधार देणारे बाबा आता ओक्साबोक्षी रडत होते. आम्ही दोघेही एकमेकांच्या गळ्यात पडून रडू लागलो. दोघांच्या दुःखाचा बांध एकाच वेळी फुटला होता. ढोल वाजला तसे आम्ही दोघेही भानावर आलो. एकमेकांना सावरून शरदच्या घराकडे निघालो. रडणाऱ्यांचा आवाज ऐकून काळीज गलबलत होतं. अंगणात पाय ठेवणार इतक्यात शेखूने माझ्या अंगावर झेप घेतली आणि मला मिठी मारली. त्याची मला त्याची मिठी मला अनपेक्षित होती. अगदी माणसासारखा रडू लागला. त्याच्या डोळ्यातील अश्रूंना थारा नव्हता. थोडा वेळ त्याला तसेच राहू दिले. त्याचे सांत्वन करावे लागेल अशी तसूभरही कल्पना नव्हती. एरवी अनोळखी माणसांना शरदच्या घरी जाताना विचार करावा लागायचा. अनोळखी माणूस दिसले की शेखू भुंकायला लागून त्यांच्या अंगावर जायचा, पण आज तोच घायाळ झाला होता. रडून रडून डोळे पार लाल झालते त्याचे. शेखूला बाबांकडे देऊन मी घरात गेलो. सगळीकडे रडारड चालू होती. कोणाचे सांत्वन करायचे? कोणीही धीर द्यायच्या मनस्थितीत नव्हते. शरदचे वळईमध्ये भिंतीला टेकून ठेवलेले कलेवर पाहून मला खूप गहिवरून आले. शरदचे आईबाबा तर शुद्धीवरच नव्हते. बहीण पायात डोके घालून आपल्या अश्रूंना वाट करून देत होती. परत ढोल वाजला तसे लोक शरदला अंघोळीला घेऊन जाऊ लागले. शरदला अंघोळीला घेऊन जाणाऱ्यांना शेखू मज्जाव करू लागला. शेवटी मी त्याला आवरले होते. शेखू शरदचा जीव की प्राण. तालुक्याच्या ठिकाणी परीक्षा देऊन येत असताना जखमी अवस्थेत कुत्र्याचे पिल्लू बघून शरदचे मन द्रवले.
आपल्या कपड्यांची पर्वा न करता एस टी प्रवास करून त्याने ते घरी आणले. त्याची मलमपट्टी करून त्याने त्याला बरे केले. शेखूला खायला दिल्याशिवाय शरद काहीच खात नसे आणि शरद शेखू पण शरद आल्याशिवाय अन्नाला शिवत नसे. शरद मुंबईला न येण्याचे कारण देखील शेखूच असावा, पण शरद मुंबईला न येण्याचे खरे कारण सांगत नव्हता. शरदला स्मशानात नेताना शेखूची हालत खूपच बेकार झाली. कधी नव्हे त्या साखळीत अडकवलेला शेखू रडून रडून हतबल झाला. जोरजोरात विव्हळू लागला. त्याचे ते विव्हळणे आजही माझ्या कानात गुंजत असते. मलाही त्याला तसे बांधून ठेवणे पटले नाही, पण सावधानता म्हणून तसे करावे लागले. आई बाबा असल्यामुळे मला स्मशानात जाण्यास प्रतिबंध होता. जीवलगाचे शेवटचे दर्शन घेऊन स्मशान दिसेल अशा ठिकाणी जाऊन उभा राहिलो. स्मशानातला विधी पाहण्याची वेळ माझ्यावर पहिल्यांदाच आली होती. शरदचे शव सरणावर ठेवून त्यावर लाकडे ठेवताना पाहून मला हुंदका आवरला नाही. मनात आलं की जोरजोरात सगळ्यांना सांगावे, अरे लागेल लागेल त्याला. पण लोक मात्र तटस्थपणे त्यांचे काम करत होते. जेव्हा आपला जीवलग जातो तेव्हाच माणूस या सगळ्या गोष्टी पर्सनली घेतो. सगळ्या विधी निर्विकारपणे पार पाडल्या जातात. शरदचे बाबा तर अग्नी देताना अक्षरशः कापत होते. शरदला अग्नी दिली गेली. शरद जळू लागला तसे माझ्या मनाला चटके बसू लागले. मला ते दृश्य पाहावेना. घरचा रस्ता पकडणार इतक्यात शेखू लांबून धावत येताना दिसला. त्याची मान रक्तबंबाळ झाली होती. गळ्यात साखळी लोंबत होती. त्याला अडवण्याचा खूप लोकांनी प्रयत्न केला, पण यावेळी त्याने सर्वांना चुकवले होते. धावत आला तसा थेट स्मशानात घुसला. तिथे चार पाच लोक सरणावर मीठ मारत असताना शेखूने भडकलेल्या सरणात उडी मारली. अरे देवा, काय झालं हे? काळजाचे पाणी करणारी घटना आपण पाहण्याव्यतिरिक्त काहीच करू शकलो नाही. बाबी काकांनी त्याला लाकडाने बाहेर ढकलण्याचा असफल प्रयत्न केला, पण भडकलेल्या सरणात शेखूचे रडणे विव्हळणे हळूहळू विरत गेले. अखेर आपल्या धन्यासोबत जाण्याचे भाग्य शेखूलाच लाभले. तात्पर्य, प्राणीमात्रांवर आपण सर्वांनी दया करायला हवी. धन्यवाद.